देवशाही मराठी न्यूज बातमी आपल्या हक्काची हवामान अब्दर्ज मी आहे आर या ठिकाणी आज तुम्ही सर्व के शेतकऱ्याला सांगतो शेतकऱ्यांना आणखी दिनांक बारा एप्रिल तेरा एप्रिल चौदा एप्रिल दरम्यान तुम्ही तुमची काळजी घ्या विजेच्या कडकडास्था पाऊस पडणार आहे गारपीट होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या आणि विशेष म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये अठरा एप्रिलपर्यंत वातावरण खराबच राहणार आहे म्हणून या अंदाज लक्षात घ्यायचा योगा पण आज मी काय झालं पालकून काही जात असताना इतका वारे वादळी वाऱ्याचा पाऊस स्टॉप झालेला आहे या ठिकाणी थोडी गारपीट देखील आली होती आणि ही देखील सांगू इच्छितो पण माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे परभणी जिल्ह्यातल्या की सध्या खूप वातावरण खराब आहे म्हणजे जास्त अवकाळी पाऊस आला की आधीच काय करायचं वातावरण किती झालं की तुम्ही तुमचं आपण आपल्या घर जवळ करा आणि निश्चितपणे सांगायचं झालं तर या पा म्हणजे आता हे जवळपास बारा एप्रिल ते अठरा ते एप्रिल दरम्यान वारं जास्त राहणार आहे त्याच्यामध्ये पाऊस पण जास्त राहणार आहे आणि विजेचा प्रमाण राहणार आहे दूर पडत नसतो पण फक्त काही काही भागात पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी आमदार लक्षात घ्या या ठिकाणी आता या पार्कास या ठिकाणी लाईव्ह या ठिकाणी आता मी पावसातच भिगालो मी जवळ प्रचाराला फिरत असताना म्हणजे काडकर्स ह्या पूर्ण या एरियात फिरत असताना या ठिकाणी खूप पाऊस सुरू झाला आणि विशेष म्हणजे या ठिकाणी पत्र देखील उडत असल्यामुळे आम्ही या काकर्स या ठिकाणी रोडवर गाडी उभा केलेल्या आहे अचानक वातावरण झालं तर था परत एक देखील झाला दिलं जाईल पण सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की अठरा एप्रिलपर्यंत तुम्ही तुमची हळद कांदा सर्व काही झाकून ठेवण्याची तयारी करावी धन्यवाद